मुंबईजवळच्या नवी मुंबईत घडलेली घटना ऐकून किंवा वाचून आणि बघून काळीज चर्र झाल्याशिवाय राहणार नाही. उत्तर प्रदेशातील 32 वर्षांचा तरुण आठवडाभरापूर्वीच मुंबईत आयुष्यभराची स्वप्ने घेऊन आला होता. संघर्षाचं ओझं माथ्यावर घेऊन स्वप्नांच्या दिशेने भरारी घ्यायला सुरुवात करतो ना करतो तोच एका क्षणी ही सर्व स्वप्ने बेचिराख झाली. धावत्या ट्रेनमध्ये भांडणं झाली. चौघांनी त्याला ट्रेनमधून ढकलून दिलं. तो ट्रॅकवर पडला. इतक्यात ट्रेनचं चाक त्याच्या हातावरून गेलं आणि तो हात त्याचा त्याला गमवावा लागला. त्याचा पायही फ्रॅक्चर झाला. सध्या हा तरुण सायन हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. कुमार लालजी दिवाकर असं या तरुणाचं नाव. तो मूळचा उत्तर प्रदेशातील रहिवासी. आठवडाभरापूर्वीच तो मायानगरी मुंबईत आला. येथूनच जवळ असलेल्या उलवे परिसरात लॉन्ड्रीत नोकरी सुरू केली. 26 एप्रिलला तो नेरूळवरून संध्याकाळी 6 वाजता निघाला. त्याने गर्दीच्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी त्याच्यासोबत हे सर्व भयंकर घडलं, असं त्याच्या एका नातेवाईकांनी सांगितलं आहे.